कोरोचीत गुरुपौर्णिमेचा सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व सेवा केंद्र, दिंडोरी प्रणित शाखा कोरोची येथे गुरुपौर्णिमेच्या निमित्त गुरुपौर्णिमेचा सोहळा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न झाला. सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी भूपाली आरतीनंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालून सर्व सेवेकरी व भाविकांना गुरुपद देण्याचा कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर 10:30 वाजता नैवेद्य आरती माजी नगरसेवक श्री मनोज हिंगमिरे यांच्या हस्ते संपन्न झाली. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 450च्या वर भाविकांनी श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु करून घेतले. मोठ्या भक्तिभावात गुरुपौर्णिमेचा सोहळा संपन्न झाला. सोहळ्यासाठी कोरोची गावातील व परिसरातील भाविक व सेवेकरी उपस्थित होते. पाहत रहा N51 News.